म्हणजे वाचली हातकणंगले मतदारसंघामध्ये धैर्यशील मानेची उमेदवारी जाहीर झाल्या, तिथं सुद्धा कुठल्या तरी एका कार्यकर्त्याने हे सांगितलंय, प्रचाराला काँग्रेसची आणि गुणगान काँग्रेसचं गायचं, नेत्यांचं, जे कोण काँग्रेसचे नेते असतील त्यांचं गुणगान विणगान आपल्या कुठल्या स्टेजवर होता कामा नये, त्यांना कुठं दारात उभा करून घ्यायचं नाही. मी काल आम्ही दादांच्यावर चर्चा करताना सुद्धा हे म्हटलो की विरोध आहे तर विरोध आहे, त्यांच्यावर बोलायची काही गरज नाही. राजकारणात आपण म्हणतोय आज समोर आलं गेलं ठीक आहे, पण ऑफिसमध्ये घेऊन बसून त्यांची बोलून त्यांची कामं करण्याची काही गरज नाही. विरोध आहे ते आपले विरोधकच आहेत. त्यामुळं आपल्याला खासदार साहेब, महाडिक साहेब, मला तुम्हाला देखील या ठिकाणी हे सांगायचं आहे की आपण आता भाजप, राष्ट्रवादी अजित पवारांची आणि आपली शिंदेची शिवसेना, आता या जिल्ह्याच्या पालकमंत्री मुश्रीफ साहेबांना सांगायची पण गरज आहे की आपण आता महायुतीत आहे, त्यामुळे आमच्या महायुतीच्या माणसांचं तुम्ही ऐकलं पाहिजे. त्या जुनी मैत्री बित्री काय असेल ते आता सगळं विसरून जावा, सगळं विसरा, कारण आम्ही रक्ताचं पाणी करतोय. इथं बसलेले सगळे कार्यकर्ते करतोय का नाही? त्यामुळं इथनं पुढं महापालिका निवडणूक आहे, महापालिका आहे, विधानसभा आहे, आणि नुसत्या या नाही, गोकुळ आहे, केडीसी आहे. इकडं आम्ही तुमचा प्रचार आणि गोकुळला विरोधात, इकडं तुमचा प्रचार तिकडे केडीसीला विरोधात, असलं काय चालणार नाही आता राजकारण. आपण आवाज नाही फार, आम्ही काय उभा करत नाही. त्यामुळं यामध्ये खासदार साहेबांचं महत्व मोठं आहे. त्यांनी यामध्ये दादा जर असतात पण तुम्ही खासदार साहेब लीड घेतलं पाहिजे. महाडिक साहेब, हे सगळे एका छताखाली आणलं पाहिजे. आम्ही एवढे वर्ष काम करतोय, आम्हाला सुद्धा कुठंतरी सोन्याचा दिवस यायला पाहिजे का नको? आम्हाला सुद्धा काहीतरी कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे का नको? हा, हे झाला विषय मला सांगायचं होतं. मला काही कुठला मीडिया इथं आहे याचा गैरसमज करून देऊ नका. प्रामाणिक काम करणार आम्ही, आमचे कार्यकर्ते. जर कुठं काय इकडं तिकडं झालं तर आम्ही कारवाई, पक्षशिस्त भंगाची कारवाई करतोय, करणार. गेल्या वेळेला केली होती 16 जणांच्या, मी वाकडा झालोय सगळ्यांच्या बरोबर. 16 जण अजून माझ्यावर बोलताना कचरत्यात महाडिक साहेबांचा प्रचार केला म्हणून. ही सत्यस्थिती आहे. पण हे लक्षात ठेवा, त्यामुळं कुणीही आमच्यातला धाडस करणार नाही. चांगल्या लीडनं तुम्हाला निवडून आणणार म्हणजे आणणार. आणि तर कोल्हापूर जिल्हा सगळ्या 7 तालुक्यात सगळे पायाखाली तुडवू आणि रक्ताचं पाणी करूच. कसं निवडून येत नाही ते बघतोच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.